झालं बाई एकदाच स्वयंपाक तर बनवून ठेवलाय पटापट. हं, हे कोंबडीने अंड इथंच घातलंय, डाळी फिळी सगळ्या इथंच पडल्यात. लय अवघड, कुठं कुठं काय बघावं लागते. झाडून घ्यायचं पडले तसंच, थोडं झाडून घेते. हे नवऱ्याला तर काही कामधंदे नाहीयेत, नुसतं इकडं तिकडं हे ते धावपळ नुसती मला सगळी करावं लागती. काय खरंय, इकडं जायची मला आता तिच्या वावरात जावं लागन. लय अवघड. कचरा इथंच लावलाय. कोंबड्यांना कोंबड्यांना काही काम धंदे नाहीयेत, काही नाही. किती कचरा एका साईडला लावा. बाई संगीच्या इथं सावड द्यायला जायची एक तर तिचं एक लय अवघड आहे, लय किचकिच करी ती. माझ्या इथं आली होती लवकरच, इथं इळपार दुपारी आलाय. लय अवघड झालंय. भाजी ठेवली अशीच
गाडी ठेवाय पांढरा गाडी.
उलती पालती मोकार मांजर उलती कर. ते झालंय, काय करू बाई, खवस धरून लय उशीर झालाय. काय लय जाते बाई लवकर.
अगो बाया कसला का रे, अरे देवा, ह्या कार्टीने काय केलं असं? काय काम करीत ती बाई ही? वाळवण वाळा घातलं ती पालत उलत करून गेली मोर बोंबलत. कसला का रे रे देवा, काय खरं नाही बाबा, यांना काम सांगावा का नाही सांगावा हे.
अगं बाई सगळं सांग. आईनी पाहिलं आता माझं धूरच काढणार आहे. सांग
का रे बाया, काय कार्टी काम करीत ती बाया.
आता माझ.
अगं असं कसं केलं, ही पार पालत उलत केलं, दिसत का नाही वर बावल्याचे आता काय का तुम्ही?
आई थांबा, तुम्ही नका वाकू, थांबा थांबा थांबा.
बरं आता सारं इकून एक येईन सारी माती कुती आता खा म्हणाव तसंच. कसं चालत होती तू अशी?
आई काय सांगायचं तुम्हाला, ओ मी काय असं हटकून नाही केलं आई.
अगं काय बरी ती सारी माती कुती भरली, कस काय केलं का तो, काय केलं मग असं?
आई मी हटकून नाही केलं, त्या संगीच्या इथं मला सावड द्यायला जायची आणि आता बघा ना दुपार झाली पार.
अशी अशी वर करते वर बावल्याची, काय खाली दिसलं नाही काय तुला? ही ही खायची का माती कुती आता?
अहो मी सकाळ धरून सगळं काम केलं पण हेच राहील.
सगळं केलं, ह्याचं वाटोळं केलं, ह्या धान्याचं एवढं हे काय करायचं आता?
मी नीट करते ना आई, मी नीट करते सगळं मी.
सावड द्यायला चालली ती तीन दुपारा पार कासरभर दिवस आल्या आणि तरी तिला ही दिसलं नाही उन्हात मांडलेलं. काय काम करीत तुम्ही? कवर कटाळा आला ना तुम्हाला सांगू सांगू मला.
आई ते मशीनला पाणी ते दिलं, चारा दिला, सगळं कुट्टी करून दिली, त्याच्यामुळे मला उशीर झाला. स्वयंपाक इथे केला घरात.
लवकर उठ म्हणल्या उठायचं नाही, पार डोंगा ऊन पडूस तर हालत नाही तर बाद घेतून आणि हे गाय करीत येत.
आई 6 वाजता उठले मी, पार दिस आला होता पार.
हा मग दिवस उगल्याच्या मोरा सुसत ना, तवर कुठं सुसत आहे कामधंदा तुम्हाला?
मी करून देते नीट आई, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, मी करून देते नीट. आणि मग परत
पण आता निम वयाला गेला तू काय नीट करून देणारी नाही, माती कुती खायची का आता?
मला लय उशीर झाला, मी जाते ना, मी परत येऊन नीट करते.
हा जा, तेवढंच काम आहे बाई तुम्हाला ग, वाटोळ करून टाकलं पार. लोक चार चार दान नीट करतात आणि खात्यात पासा पासा आणून.
आई तुम्ही अवघड झालं बाई आता.
हा काय बाई?
सासू आई मी काय ना हटकून नाही केलं, तुम्ही एवढे भांडू नका मला लगेच भांडायला लागली.
हा अगं मग ऊन पडू सर उठायचं नाही तुम्हाला, आणि गाय गाय काम करायचे आणि वाटोळ करायची. अन्न आहे, अन्न आहे बरं दान आहे. अगं हे अन्न अन्न केलं तर मिळायचं नाही, चपलानी तुडी तर तुम्ही.
ते बरोबर आहे आई, मलाही कळत आहे मग, पण आता काय करायचं मी?
हा आपल्याला खायची वस्तू का का फेकून द्यायची?
तूच सांग आता.
आई, तुम्ही हे मला प्रेमाने समजून सांगू शकता जसं मी सांगू राहिले, पण तुम्ही लगेच भांडायलाच येता. तुम्हाला नुसतं निमित्त पाहिजे. मी काही केलं ना तुम्हाला सगळं वाकडच वाटत, अजून काही नाही. मला सगळं माहिती आहे.
मग इथं माझ्या जीवाला तळतळ आली नाही तर नुकसान झाल्यावर.
माझ्या जीवाला तळतळ आली. मी हे कमवायसाठी मी काही नाही काय करीत आहे. आता चालले लोकांच्या गावात काम करायला.
एक तिकडं करायचं, इकडं वाटोळं करायचं, एवढं एवढं करायचं, वाटीभर करायचं आणि थळाभर वाटोळ्याचं करायचं. अंग अशी कामं करीता तुम्ही. अहो करीता काम नाही असं नाही, पण लोटीभर करायचं आणि थळाभर सांडून टाकायचं.
काय नाही, रोज नाही करीत मी असं, सगळं रोज चांगलंच करीत आहे मी. तुम्हाला माझं पटत नाही, मी तरी काय करू? जेव्हापासून लग्न झालंय ना तेव्हापासून तुम्हाला माझं काही आवडत नाही. हे नाही घासलं भांड्यात, हेच राहिले आणि तेच राहिले. तुम्हाला साबण दिसत आहेत भांड्यात, अजून काही नाही.
अगं मग नीट केल्यावर कशाला नाव ठेवू? आताच्या लेकरांनी एवढं एवढं लेकर हुशार आहेत अगं, छान काम करावा.
काय नाही आई, तुम्हाला नुसती रोजचं ना निमित्त पाहिजे भांडायला की हिला कधी काय बोलू आणि कधी भांडू मी, अजून काही नाही.
अगं मग तुम्हीच हुशार व्हायचं, ह्या म्हातारीच्या मोर जायचंच नाही बा बोलून घ्यायला. ओके काम करीत राहायचं, कशाला म्हातारी बोलन, कशाला तिच्या जीवाला टेन्शन.
आपण होत आता काय करणार? मी हटकून केलंय का? मी हटकून केलंय का?
पण म्हातारीच्या थांब ऐकून घे, म्हातारीच्या जीवाला टेन्शन नाही द्यायचं ना, आपण पदशीर काम करायचं.
असं नाही ना.
कशाला म्हातारीला बी त्रास आणि आपल्या जीवाला बी त्रास.
हा, माझ्या जीवाला एवढा होतो त्याचं काय नाही.
शिन्न शिन घेतो दुसऱ्या माणसाचा काम करून, छटा काम करायचं आणि बदाडभर वाटवाट करायला लावायची, काय उपयोग आहे का तुमचा?
काय नाही, तुम्ही रोज तेच करीता. सकाळी उठले नुसती किचकिच किचकिच घालायची. घरात किचकिच घातलेली चांगली असती का? लक्ष्मी तरी येते का घरात? पण नाही, हे तुम्हाला कोण सांगायचंय?
मग मग हे तुम्हाला कळलं पाहिजे ना, तुमचा मेंदू डाग आलाय डोकी.
काय नाही, काय काय नाही, काय नाही. तुमचं वय झालं नाही म्हणून तुम्ही असं करता.
हा
तुम्ही गपचूप साईडला बसा, मी तुम्हाला जेवण देते, दोन टायमाचं खायचं आणि गप बसायचं.
म्हणून
आम्ही करायला आहेच सगळं.
हा बरोबर बर बरं, हे असं फक्त लुचकान नको करू बाया, बरं झालं असं असंच पाहिजे मला बी.
हा मग काय तर,
हा अगं दोन टायमाला एका टायमाला दिली पद्धतशीर तरी लय झालं. बसून म्हणलं अन्न पाणी जिरतच नाही, लय होईन मला एक टायमाला एक भाकर.
मग बरं आहे ना, तेवढंच मी तेच सांगू राहिले तुम्हाला.
हा दोन टायमाला सुद्धा नको देऊ, पण पद्धतशीर काम कर, जिथं तिथं झालंच पाहिजे सारं.
जाऊ का आता मी? नाहीतर ती बाया माझ्या बोकांडी बसन आता.
हा जा. हा मग आता तिची सावडच आहे.
सगळंच ऐकून घ्यायचंय मी, सगळंच ऐकून घ्यायचं, सगळ्यांचं, तुमचं, बाहेरच्यांचं, सगळ्यांचं.
जा हा जा जा.
नवरा बसलाय त्याला काय नाही बोलत. लेख आहे ना तुमचा, कमून जा आता. लेख आहे ना, लेख बसलाय गावात बोंबला मारत, त्याचं काय नाही.
तो कसं बसन बोंबलत मारी, त्याला काहीतरी काम असेल ना गावातले.
मग अहो सकाळ धरून गेलेत, एक फक्त युरीची गोरी सांगितली त्यांना, काही नाही, तिकडेच बसलेत अजून जाऊन. हा येतंय का अजून 4 तासाचं?
काय माहिती तुला गावात काम राहतात काही बी माणसाला, गाड्या माणसाला. जा जा जा,
गड्या माणसाला काम राहते आणि बाया माणसाला काही काम नसतात.
त्यांना असं चुली मोरच व्हाय ना कुटरुटू.
हा काय नाही, बाहेरचे सगळं करीते मी.
जा बरं जा बाया जा, चावड द्यायला नको उद्या करती परत मात्यान सुना आली तुझी दुपारा, लय कामाची सुना आली दुपारा. काय बाई खुशाल सांगितलं किती राग येतो नाकापुरचे ना त्यांना मोती जड ना, एवढं वाटोळ केलं अन्न आहे अन्न आहे बरमय. सांगाय गेलं तर उरफाट सुईचं बोली त्यात आपल्या डोक्याला चिन्ह चिन्ह आणि त्यात बाई सांडायची गरज होती का अन्न पाणी म्हणून. हे त्यातलं कळायच राजे नाही आताच्या कार्ट्यांना. लय वर बाबल्याच्या पुरी तर काय खरं नाही राहिलं.